नमस्कार, मी विश्वा दसाळ. आजचा आपला विषय आहे भोकरदन तालुक्यातील वालसा वडाळा या सर्कलमधील इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांचं राजकीय गणित आणि समीकरण यावर आज आपण चर्चा करणार आहोत. मी सुरुवातीला थोडं या सर्कलमध्ये गट आणि गण यामध्ये कोण कोण इच्छुक आहे हे मी ना नावं तुम्हाला सांगतोय. यामध्ये सुरुवाती सुरुवातीला हा जो वालसा गट आहे या गटामध्ये गेल्या सहा महिन्यापासून राजकीय गणित जुळवाजुळवी चालू आहेत. तसेच जे इच्छुक उमेदवार आहेत यांनी स्वतःच्या स्वखर्चामधून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीनं गावागावात जाऊन विकास कामं करण्याचं काम केलेले आहेत. त्याचबरोबर या गटामध्ये राजकीय समीकरण कसं जुळवल्या जाईल याची चाचपणी अनेक उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी केलेली आहेत. आणि या गटामध्ये मागील म्हणजे तत्कालीन ज्या जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या आहेत मनीषाताई गजानन जंजाळ, या भायडी गावच्या आहेत. आणि तेव्हा हा भायडी सर्कल म्हणून या सर्कलचं नाव होतं, आता ते वालसा वडाळा हे सर्कल झालेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर माझ्या पेजवर नवीन असाल तर तुम्ही फॉलो आणि शेअर करा. मित्र हो, या सर्कलचं राजकीय गणित कसं असेल, काय असेल हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. सुरुवातीला आपण या गटामध्ये भाजप, शिंदे गट शिवसेना, अजित पवार गट राष्ट्रवादी, शरद पवार गट राष्ट्रवादी, म्हणजे अर्थात या गटामध्ये सर्व पक्षाचे उमेदवार हे तयार आहेत, ते निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये सुरुवातीला या भोकरदन आणि जालना जिल्ह्यात युती आघाडी होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. युती झाली तर हे भायडी गट हा कोणत्या पक्षाला सोडला जाणार आहे, त्यानंतर या गटामध्ये नेमका ए बी सी डी गट ए बी सी डी असे उमेदवार असणार आहे, मग तो नेमका कोण निवडून येईल आणि या याच्यामध्ये एका दगडात तीन पक्षी मारणार मरणार असं या गटामध्ये आहेत, एका आणि चौथा यामध्ये निवडून येईल अशी एक राजकीय चर्चा, राजकीय समीकरण काही राजकीय काही पक्षाचे लोक जुळून बघत असल्याचं चर्चा ऐकावयास मिळत आहेत. आता मी तुम्हाला या सुरुवातीला या गटामध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत ते कोणत्या पक्षाकडून आहेत आणि कोण आहेत हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये माजी माजी जिल्हा परिषद सदस्या मनीषाताई गजानन जंजाळ ह्या या गटामधून मागच्या वेळेस निवडून आलेल्या होत्या, त्या आता देखील इच्छुक आहेत आणि हा गट महिला ओबीसी राखीव आहे. यामध्ये मनीषाताई गजानन जंजाळ ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून आता ते इच्छुक आहेत. त्याचबरोबर या सर्कलमध्ये सरलाबाई विजय कड अर्थात या सिपोरेच्या आहेत, त्या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. यामध्ये सरलाताई गजानन गावंडे ह्या कोळेगावच्या आहेत, त्या भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणुकीस लढण्यास तयार आहेत. लताबाई श्रीरंग जंजाळ ह्या भायडीच्या आहेत, राष्ट्रवादी शरद पवार गट अर्थात तुतारी या पक्षाकडून त्या तयारीत आहेत. मेघा राहुल गाडे ह्या बाबुळगावच्या आहेत आणि शिंदे शिवसेना शिंदे गट या पक्षाचे तालुका प्रमुख विशाल गाडे यांच्या त्या भाऊजाई आहेत. त्याचबरोबर सिपोरा येथील नूर नूर जहाबी रहीम पठाण अर्थात या सिपोरेचे कयूम पठाण यांच्या त्या आई आहेत, त्या राष्ट्रवादी गट शरद पवार गट तुतारी या पक्षाकडून त्या इच्छुक आहेत. संगीताताई सुभाष गावंडे ह्या कोळेगावच्या आहेत, माजी मंत्री रावसाहेब दानवे यांच्या सख्या भाचे आहेत, त्या भाजपकडून इच्छुक आहेत. त्याचबरोबर भायडी येथील ज्येष्ठ कार्यकर्ते सुभाष गावंडे यांच्या सुनबाई अश्विनी किरण जंजाळ ह्या भायडी गटामधून निवडणूक लढण्यास तयार आहेत. आणि यामध्ये संतोष कुदर बोरगावचे यांच्या पत्नीचं नाव मिळालेले नाहीये, तर हे भाजपकडून निवडणुकीस लढण्यास तयार आहेत. आता यामध्ये मी पंचायत समितीला जे नाव आले माझ्याकडं त्यामध्ये ते सांगतोय. संगीता दादराव कळम हे भाजपकडून पंचायत समिती निवडणूक लढण्यास तयार आहेत. त्यामध्ये शीला अंकुश वराडे राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षाकडून पंचायत समिती लढण्यास तयार आहे. माधुरी कृष्णा कतुरे उर्फ बाळू कतुरे हे राष्ट्रवादी श शरद पवार गट याकडून लढण्यास तयार आहेत. श्रुती संदीप कोटे हे भाजपकडून लढण्यास तयार आहेत. भागवत पोटे यांच्या त्या सुनबाई आहेत. विद्या गणेश बोराडे हे गोदरीचे आहेत आणि ह्या देखील भाजपकडून निवडणूक लढण्यास तयार आहेत. त्यामध्ये आता या ह्या झाल्या महिला, हे इच्छुक उमेदवार, आपण यांच्या थोडा कार्यकाळावर पडदा टाकू. मनीषाताई गजानन जंजाळ या भायडीच्या माजी सरपंच आहेत, ते सरपंच राहिलेले आहेत आणि या गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत. त्या माजी आमदार स्वर्गीय रंगनाथ पाटील जंजाळ यांच्या त्या पुतणसून आहेत. यांनी काय या गटामध्ये विकास केलेला आहे हे या गटातील सर्व नागरिकांना माहिती आहे. त्याचबरोबर सरलाताई विजय कड ह्या सिपोऱ्याच्या आहेत. या स्वतः सिपोरा गावच्या सरपंच राहिलेल्या महिला आहेत. त्यांचे पती विजय कड हे या सिपोरा येथील पंचायत समितीचे सदस्य राहिलेले आहेत आणि ते माजी जिल्हा परिषद सदस्य शिवराम तात्या कड यांच्या त्या सुनबाई आहेत. आता याच्यामध्ये सरलाताई गजानन गवांडे अर्थात कोळेगावच्या सरपंच महिला आहेत. मागील वेळेस ते पंचायत समिती गो गोदरी गटातून ते उभ्या म्हणजे सॉरी दानापूर गटातून त्या निवडणुकीस उभ्या होत्या. त्याचबरोबर लताताई श्रीरंग जंजाळ ह्या कैलासवासी माजी आमदार रंगनाथ पाटील जंजाळ यांच्या सुनबाई आहेत आणि त्या एकोणीसशे नव्याण्णव ला या भायडी गटामध्ये जिल्हा परिषद जिल्हा परिषद सदस्य होत्या. मेघा राहुल गाडे अर्थात ह्या बाबुळगाव येथील सरपंच आहेत आणि भगवंतराव पाटील गाडे यांच्या त्या नातसून नातसून आहेत आणि सध्याचे शिंदे सेनेचे तालुका प्रमुख विशाल गाडे यांच्या त्या भावजई आहेत. ह्या बाबुळगावच्या गाडेताई आहेत. ज्या नूर जहाबी रहीम पठाण हे कयूम पठाणच्या आई आहेत आणि या येथे त्या मोठ्या प्रमाणावर इच्छुक आहेत, ग्रामपंचायत सदस्य राहिलेले आहेत. याचबरोबर सिपोरा येथील त्यांचं का काम देखील चांगलं आहे. संगीताताई सुभाष गवांडे हे आर्थिक नौका चेहरा आहेत. त्याचबरोबर अश्विनी किरण जंजाळ हे देखील नवीन चेहरा आहेत आणि यामध्ये जे संतोष कुदरच्या ज्या पत्नी आहेत हे देखील नवीन चेहरा या गटामध्ये आहेत. आता यामध्ये दादाराव कळम हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. ते शीला अंकुश वराडे ह्या वालसा येथील आहेत, ते एक नवीन चेहरा आहेत. माधुरी कृष्णा कतुरे हे देखील एक नवीन चेहरा आहेत. श्रुती संदीप पोटे हे देखील नवीन चेहरा आहेत. विद्या गणेश बोराडे ह्या गोदरीच्या सरपंच राहिलेल्या महिला आहेत. तर मित्रांनो, हे यांचा हा कार्यकाळ होता. हे यांनी काय काम केलेलं आहे, कोणत्या गावचे आहेत, मी तुम्हाला संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता या गटामध्ये जर जर तरचे गणित आहेत जुळाले तर चांगलं आहेत, नाही जुळाले तर ते वेगळ्या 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 पद्धतीनं लढणार आहेत. आता राज्यामध्ये महाविकास आघाडी आणि युती आहे, तसं भोकरदन तालुक्यामध्ये जर युती आणि आघाडी झाली तर ही जागा अर्थात विशाल गाडे यांना मिळू शकते. शिंदे गट शिवसेना या गटाला वालसा वडाळा ही गट मिळू शकते अशी चर्चा आहे. आता यामध्ये मनीषाताई जंजाळ ह्या अजित पवार गटातून आहेत जर आणि हे ज्या भाजपचे जे काही इच्छुक आहेत त्याचबरोबर राष्ट्रवादी तुतारी आहेत या गटात मी थोडंसं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे सूत्रांच्या माहितीनुसार या गटामध्ये अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांची युती झालीस यांची युती झालीस तर इथं मोठा पेच आहे. कारण केशव पाटील जंजाळ हे अजित पवार गटात आहेत आणि विशाल गाडे हे शिंदे सेना अर्थात शिवसेना या गटात आहेत. आता भाजप जर भाजपनं ठरवलं की ही जागा शिवसेना शिंदे गटाला सोडायची तर मग इथं जर तर हा जर तर मग अजित पवार गटाचं काय करायचं तर तिथं लय मैत्रीपूर्ण लढत घ्यायची. आता त्यामध्ये दोन उमेदवार उभे राहील या युतीमधले, एक विशाल गाडे यांच्या भावजाई आणि दुसरे केशव जंजाळ यांच्या भावजाई. आता आणि तुतारी या गटा पक्षाचा एक उमेदवार राहील. आता याच्यामध्ये एक का ठराविक पक्षाचा उमेदवार बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत आणि ते बंड होणार आहेत. हे जवळपास राजकीय गणित समीकरणामध्ये जर जुळवाजुळवी नाही झाली तर हा बंडखोर या एका पक्षाचा राहणार आहे. आता या ठिकाणी चौरंगी लढत होईल आणि त्यामध्ये जो बंडखोर आहे याच्या हा किती मतं घेणार त्यावर त्याचा विजय ठरवला जाईल. आता या सर्कलमध्ये समीकरण जुळवण्यास केशव जंजाळ यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यामुळं एका दुसऱ्या सर्कलचं डोकेदुखी बनलेलं आहे आणि त्या नेत्यांना त्या नेत्यांची डोकेदुखी बनलेली आहे. आता या पक्षा भोकरदन तालुक्यातलं चित्र जर युती आणि आघाडी यांच्यामध्ये जर तर झाली तर ते समीकरण सरळ सरळ चौरंगी लढत होणार आहे. शिंदे सेना जर शिंदे सेनेला हा सर्कल सोडला तर, जर भाजप या पक्षानं शिंदे सेनेला हा गट सोडला तर आणि शक्यतो इथं मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते झालीच तर, अथवा नाही झाली तर या ठिकाणी चार उमेदवार राहणार आहे.
तुतारी राष्ट्रवादी शरद पवार गट, त्यानंतर अजित पवार गट घड्याळ आणि शिंदे सेना अर्थात धनुष्यबाण आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी. जर युती आघाडी झाली नाही तर या ठिकाणी चार उमेदवार राहू शकतात आणि त्याच्यामध्ये जो जास्त मतदान म्हणजे ही लढत सरळ सरळ सोपी होणार आहे. यामध्ये भाजपला मोठी ही लढत सोपी होणार आहे. त्यामुळं जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचं मन मनावर हे मनोबल वाढवण्यासाठी कोण कोण कोणत्या कोणत्या पक्षाकडून आहेत त्यासाठी ही लढत अशी होऊ शकते. त्याच्यामध्ये या गटामध्ये समजा युती झाली, अजित पवार गट, भाजप, शिंदे सेना यांची युती झाली तर समजा पक्षानं शिंदे सेनेला ही जागा सोडली तर भाजपच्या नेत्याची डोकेदुखी होऊ शकते. कारण या गटामध्ये सरळ सरळ या गटामध्ये विजय पाटील कड आणि गजानन गावंडे यांनी गेल्या सहा महिन्यापासून या सर्कलमध्ये तयारी केलेली आहे. त्यामुळं यांचं कसं होणार आणि हे काय करणार, मग हे राजकीय समीकरण कसे जुळणार यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि हा सेन्सिटिव्ह विषय या सर्कलमध्ये झालेला आहे, कारण युतीचं सरकार वर आहे. जर वर युती सरकार आहे तर मग खाली स्थानिक स्वराज संस्थेला यांना युती करावे लागेल का आणि हे करणार का? कारण जे सूत्रांची माहिती आहे त्यामध्ये एका ठराविक याला पक्षाला एक गट सर्कल सोडायचं होतं, पण केशव जंजाळ यांनी प्रवेश केल्यामुळं यांचं गणित समीकरण बिघडलेले आहे. जर या सर्कलमध्ये सरळ सरळ लढत झाली तर तिरंगी लढत होऊ शकते, तिरंगी आणि चौरंगी. त्याच्यामध्ये युती आघाडीचा मोठा पैज आहे आणि हे सरळ सर्कल चौरंगी लढतीमध्ये भाजपकडे जा, जाऊ शकतं आणि ते शक्य होऊ शकतं, कारण तसं त्यांचं राजकीय गणित आहे. आता यामध्ये समीकरण जुळवण्यास राजकीय नेत्यांना किती यश येतंय आणि या सर्कलमध्ये उमेदवारी कोणाकोणाला मिळणार आहे.
विशाल गाडे हे काही केलं तर निवडणूक लढणार आहेत. केशव पाटील जंजाळ काही केलं तर ते आपल्या भावजईला निवडणुकीमध्ये शंभर टक्के उभं करणार आहेत. तुतारी हे देखील शंभर टक्के उमेदवार उभा करणार आहेत. भाजप हे देखील शंभर टक्के उमेदवार उभं करणार आहेत. तर यामध्ये चौरंगी लढत होऊ शकते समजा युती आघाडी नाही झाली तर. जर युती आघाडी झाली तर इथं शिंदे सेना अर्थात शिवसेना आणि अजित पवार गट राष्ट्रवादी यांच्या मध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते आणि याच्यामध्ये इच्छुकामधला एक बंडखोर अपक्ष उभा राहू शकतो आणि या लढतीमध्ये काय होईल या याच्याकडं सगळ्यांचं लक्ष असणार आहे, कारण या ठिकाणी मोठी डोकेदुखी या सर्कलमध्ये बनलेली आहेत. आता हे जे काही आहेत पक्षाचं राजकीय गणित कसं होणार याकडं सर्वात जास्त लक्ष लागलेलं आहे, कारण राजकीय नेत्यांना एका पक्षात एका दगडात तीन पक्षी मारायचे आहेत असं राजकीय गणित असल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे. म्हणजेच एका दगडात तीन पक्षी मरणार आणि चौथ्याचा फायदा होणार हे गणित राजकीय नेत्यांनी जुळाजुळ करून ठेवल्याचं चर्चा आहे. त्यामुळं या सर्कलमध्ये नेमकं काय होणार आणि कसं होणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आता या निवडणुकीमध्ये मागच्या वेळेस काय झालं, आता काय होणार, यापेक्षा आता काय होणार याच्यावर सर्वात जास्त भर आहे. आणि हे समीकरण नेमकं पांगवलं कुणी हे तुम्ही पहिलं समजून घ्या. या ठिकाणी समजा भोकरदन तालुक्यामध्ये युती झाली असती तर हे सर्कल अर्थात शिवसेना शिंदे गट यांना सोडण्यात गेलं असतं आणि सोयगाव सर्कल हे अजित पवार गट यांना सोडण्यात गेलं असतं. पण केशव जंजाळ यांनी प्रवेश केल्यामुळं या युती आणि युतीमधल्या नेत्यांचं रा युतीमधले जे नेते आहेत यांची डोकेदुखी वाढलेली आहेत. आता इथं सक्षम कोण आहेत याकडं न बघता या राजकीय गणितामध्ये ज्याच्या ज्या पक्षाचं जास्त मतदान आहे त्या पक्षाचं या ठिकाणी उमेदवार जिंकून येऊ शकतो. तर या आघाडी आणि युती नेमकं काय होणार, कारण जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचीही डोकेदुखी बनलेली आहेत, नेमकं आपल्याला तिकीट मिळणार की नाही मिळणार, कारण विजय विशाल गाडे आणि केशव पाटील जंजाळ हे आपल्या भावजायांना या निवडणुकीमध्ये उतरवणार आहे, त्याच्यामुळे हे दोन उमेदवार फिक्स आहेत.
त्याचबरोबर तुतारीचा एक उमेदवार फिक्स राहील आणि भाजपचा एक उमेदवार फिक्स राहील. युती झाली नाही तर, या सरकारमधल्या पक्षांची युती झाली नाही तर हे गणित आहेत. आणि जर युती झाली युती झाली तर अजित पवार गट आणि शिंदे गट हे मैत्रीपूर्ण लढू शकतात. त्यात तुतारी एक उभे राहील आणि एक जण बंडखोर करण्याच्या तयारीमध्ये असल्याचं बोलल्या जातंय. हे असं या सर्कलचं गणित होऊ शकतं. त्यामुळं नेत्यांच्या डोक्यांना ताप झालेला आहे की कारण इथं सर्व उमेदवार हे सक्षम आहेत आणि या नेत्यांनी गेल्या सहा महिन्यापासून कोणचे रस्ते असन, कोणचे अडीअडचणी असन, कोणचे कामं असन हे केलेले आहेत. कारण यामध्ये सर्वात जास्त विजय पाटील कड आणि गजानन गवंडे या दोन नेत्यांनी स्वखर्चातून बरेचसे कामं केलेले आहेत आणि ते काही केले तर यांचं बंड म्हणजे यांना कसं शांत होईल, यांना कसं शांत केलं जाईल हे राजकीय नेत्यांना, या भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना पैच पडलेला आहे. कारण हे गेल्या दोन दोन वर्षापासून राजकीय गणित जुळत आहेत, पण पक्षाचं काम एकदम चांगल्या पद्धतीने करत आहेत. आणि हे सर्कल यावेळेस काही झालं तर इथं हे दोन उमेदवार नेमकं कोणाला कशावर शांत केलं जाईल, कोणाला पंचायत समिती द्यायला जाईल की कोणाला जिल्हा परिषद द्यायला जाईल. जर युती झाली नाही तर, जर युती झाली आणि ही जागा शिंदे गटाला गेली तरीही देखील इथं मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते अशी एक चर्चा आहे. कारण राजकीय गणित आणि समीकरण जुळण्यात मोठं यामध्ये कार्य नेत्यांनी डोकं लावलेले आहेत आणि समीकरण कसं जुळवायचं, पण एक या सर्कलचं होणार आहे, एका दगडात तीन पक्षी मारणार आणि चौथ्याचा फायदा होणार, हे गणित या सर्कलमध्ये होऊ शकतं असं चर्चा आहेत. नमस्कार मंडळी, तर हे असं गणित थोडंसं जमाजमीचं गणित होतं, हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता युती होणार का, आघाडी होणार का, हे जे इच्छुक उमेदवार आहेत हे नेमकं कोण शांत होणार आणि यामध्ये कोणाला तिकीट मिळणार, याकडं या सर्कलमधल्या सर्व मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. कारण हे सर्व बाशिंग बांधून तयार आहेत. या सर्कलमध्ये इच्छुक जरी बारा तेरा असले तरी डोकेदुखीचं सर्कल आहेत आणि हे सर्कल मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं याचं गणित अनेकांच्या डोक्यात आहेत आणि आता काय होणार आहेत, कारण वातावरण बदललेलं आहे, वातावरण चेंज झालेलं आहे. त्यामुळं या सर्कलमध्ये नेते उमेदवारीसाठी मोठी मेहनत घेत असल्याचं आपल्याला दिसून येते. मी तुम्हाला या सर्कलचे पुन्हा इच्छुकांचे नावं सांगतो. मनीषाताई गजानन जंजाळ अजित पवार गट, सरलाताई विजय कड ह्या भाजपकडून इच्छुक आहेत. सरलाताई गजानन गावंडे या भाजपकडून इच्छुक आहेत. मेघा राहुल गाडे शिवसेना शिंदे गट अर्थात ते विशाल गाडे यांच्या भाऊजाई आहेत. लताताई श्रीरंग जंजाळ हे माजी आमदार स्वर्गीय रंगनाथ पाटील जंजाळ यांच्या सुनबाई आहेत. संतोष कुदर यांच्या पत्नी हे देखील येथं भाजपकडून इच्छुक आहेत. लताताई श्रीरंग जंजाळ ह्या राष्ट्रवादी शरद पवार गट अर्थात तुतारी यांच्याकडून इच्छुक आहेत. अश्विनी किरण जंजाळ या सुभाष जंजाळ यांच्या सुनबाई आहेत. कयूम पठाण यांच्या आई नुरहबाई रहीम पठाण या जिल्हा परिषदसाठी तयार आहेत. त्याचबरोबर माधुरी कृष्णा बारोटे कतोरे सॉरी कतोरे हे देखील जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती त्यांना पक्षाने जो आदेश दिला त्यावर हे ठाम आहेत. तर हे होते या सर्कलचे इच्छुक उमेदवार. मित्रांनो, असं आपण जी जी माहिती आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या सर्कलचं जसं जसं राजकीय गणित राहील, युती झाली तर कोणाला सुटन, युती झाली तर काय होईल, आघाडी झाली तर काय होईल, हे समीकरण नेमकं या सर्कलमध्ये चालतं काय, चालणार काय आणि होणार काय, राजकीय गणित कसे बनतात याकडं आपलं लक्ष आहे. त्याचबरोबर या सर्कलच्या नेत्यांचं लक्ष आहे, या तालुक्यातल्या नेत्यांचं लक्ष आहे सर्व पक्षांच्या, कारण सर्व पक्षांना जो तो इच्छुकांची यादी बरेचसे बनलेली आहेत. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीनं या सर्कलमध्ये कोणाला तिकीट द्यायचं कोणाला नाही द्यायचं, आता हा पक्षाचा ज्याच्या त्याच्या पक्षाचा अधिकार आहे. त्यामध्ये कोणचं काम चांगलं आहे, जर या सर्कल किंवा अशा अनेक सर्कलमध्ये पक्षाच्या उमेदवारीसाठी चढाओढ चालू आहेत, त्याच्यामध्ये मग ज्यांची जास्त मागणी आहे त्यांना सोडून पक्ष एखाद्या व्यक्ती दुसऱ्याला देतो, असं न करता जो चांगला आहे, ज्या कार्यकर्त्याचं काम चांगलं आहे, जो कार्यकर्ता सुखादुखात सर्व गोष्टीत जातोय त्या कार्यकर्त्याला प्रत्येक पक्षानं तिकीट दिलं पाहिजे, हा अधिकार पक्षाचा आहे. पण चांगले उमेदवार मिळाव ही सर्व मतदारांची अपेक्षा आहे. सुखादुखात सर्कलमधले ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त लोकांना सुखादुखात उभा राहणारा नेता हवाय आणि तो जिल्हा परिषद सदस्य असो की कोणत्याही पंचायत समिती गटाचा उमेदवार असो, म्हणजे असे उमेदवार प्रत्येक सर्कलला असता असावेत, लागतात. सुखादुखात उभा राहणारा नेताच, जिल्हा परिषद सदस्यच अशा लोकांना मतदारांना लागतोय, त्यामुळं त्या उमेदवाराला लोक निवडून देतात. जर पक्षांना कोणताही पक्ष असो, तो कोणता राजकीय पक्ष असो, यांनी जर उलटे पालटे जर उमेदवार दिले आणि हे समोर येणाऱ्या अडचणीमध्ये मतदारासोबत राहिले नाही तर त्या पक्षाला बदनाम केलं जातं. हे राजकीय असं गणित झालेलं आहे आणि ते होतंय अशी चर्चा आहे. असं या पद्धतीनं या सर्कलमध्ये आता राजकीय नेत्यांना पैस पडलेला आहे की नेमकी उमेदवारी मिळती कोणाला, युती होणार का, आघाडी होणार का? युती नाही झाली, आघाडी नाही झाली तर नेमकं ती उमेदवारी मिळणार कोणाला, याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्ही माझ्या पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा आणि यूट्यूबवर मराठवाडा मीडिया या नावानं माझं चॅनल आहे, यावर बघण्याचा प्रयत्न करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढल्या गटातील आणि गणातील या लाईव्ह वार्तापत्रामध्ये. आपण जसं आपल्या गावरान भाषेमध्ये हे सांगल्या जाईल तसं आपण सांगण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.